ठीक आहे, सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, बारा ऑगस्टच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण तीन महत्त्वाचे आर्टिकल बघणार आहोत. पहिला आहे शिवांगी बन्सल विरुद्ध साहेब बन्सल. तर ही एक जजमेंट आलेली आहे सुप्रीम कोर्टची, ज्याला आपण म्हणू की जेंडर जस्टिसबद्दल हे एक महत्त्वाचं आर्टिकल आहे. त्यानंतर प्रशासनामध्ये, कोणत्या प्रशासनामध्ये तर आरोग्य प्रशासनामध्ये नागरी सहभाग का महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर नियम आधारित आंतरराष्ट्रीय व्यवस्था, ट्रम्प यांच्या नेतृत्वामध्ये ही नियम आधारित आंतरराष्ट्रीय व्यवस्था टिकेल का, ज्यालाच आपण रूल बेस्ड इंटरनॅशनल ऑर्डर म्हणतो. ठीक आहे मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचतील. आपण पहिल्या आर्टिकलला सुरू करूया. बघा, पहिला आर्टिकल काय आहे, a court ruling with no room for gender justice. यामध्ये काय म्हटलंय की जे सुप्रीम कोर्टचं जजमेंट आलेलं आहे शिवांगी बन्सल वर्सेस साई बन्सल, यावर या आर्टिकलमध्ये टीका करण्यात आलेली आहे. आणि मग याचा रेफरन्स कुठे येईल आपल्याला, तर जी एस टूमध्ये येईल, वल्नरेबल सेक्शन, किंवा मग आपण म्हणतो की दुबळ्या घटकांबद्दल जे काही गव्हर्नमेंटचे प्रोग्राम्स वगैरे ते आहे. पेपर वनमध्ये देखील येऊ शकतं सोशल इश्यूजमध्ये. बघा, शिवांगी बन्सल विरुद्ध साहिब बन्सल, ठीक आहे, ही एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टची. या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टने काय म्हटलंय की अलाहाबाद उच्च न्यायालयाला उच्च न्यायालयात जे काही मान्य केलं त्यांनी ते कायम ठरवलं आहे, ज्यामुळे I P C C कलम फोर नाईन एट ए, ठीक आहे, हे पूर्वीचं फोर नाईन एट ए, आत्ता काय आहे की भारतीय न्याय संहिता कलम पंच्याऐंशी अंतर्गत दोन महिन्यासाठी अटक किंवा सक्तीच्या कारवाईला स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे हा ही जी काही जजमेंट आहे, जे आपण कौटुंबिक हिंसाचार म्हणतो त्याबद्दलची हे जजमेंट आहे. पहिले काय व्हायचं की डायरेक्ट अटक व्हायची, आता सुप्रीम कोर्टने काय सांगितलंय की दोन महिने व्यवस्थित तुम्ही एन्क्वायरी करा आणि मगच अटक करा. ठीक आहे, पुढे बघा, मग आता ह्या निर्णयातील समस्या काय असू शकतात. सर्व प्रकरणामध्ये अगदी गंभीर पुरावे असलेल्या खटल्यांनाही दोन महिन्याची अटकबंदी लागू आहे. म्हणजे तुमच्या विरोधात डायरेक्टली प्रायमा फेसिया पुरावे दिसतायत तरी पण दोन महिन्यापर्यंत तुम्हाला अटक करता येणार नाहीये. दोन महिन्यापर्यंत अटक करता येणार नाही म्हणजे पोलीस यंत्रणा जी आहे त्यांना एक कारण भेटेल. मग त्यामुळे काय होईल की निष्क्रियता, कौटुंबिक हिंसाचार या तपासाला विलंबता लागेल, तक्रारदार महिलेच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो या निर्णयामुळे, आणि तक्रारी दाखल करणे अधिक कठीण व निराशाजनक बनते. फॉर एक्झाम्पल, त्या आरोपीला किंवा ज्या व्यक्तीने हा हिंसाचार केलेला आहे त्याला जर अटक होणार नसेल, त्याला काही शासन होणार नसेल, तर ती महिला तक्रार का करेल, राईट? हा निर्णय एक वैयक्तिक विवादातून आला असून त्याला त्यात व्यापक सामाजिक आणि राजकीय संदर्भाचे मूल्यांकन किंवा राज्य सरकारच्या पूर्ण मताचा विचार झालेला नाहीये. ठीक आहे, एक एक निर्णय म्हणून बघितलेला आहे. ठीक आहे, एक जी काही आपण ज्याला म्हणू की जो काही कायदा आहे, कायद्याचा मिस यूज झालेला आहे एका ठिकाणी, म्हणून आपण त्याला जनरलाइज करू शकत नाही. ठीक आहे, अशा ज्या खऱ्या केसेस आहे त्यामध्ये देखील याचं जे काही आहे आता दोन महिन्याची अट आहे ती मान्य करावं लागणार आहे, म्हणून तो एक कुठेतरी चुकीचा असेल असं या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. दुरुपयोगाचा मुद्दा व न्यायालयीन पार्श्वभूमी, ठीक आहे, मग आतापर्यंत दुरुपयोग झाले का अशा कायद्यांचे, तर झालेले आहे बऱ्याच वेळेस. ठीक आहे, आपल्याला हे माहिती आहे. ते न्यायालयाने चारशे आठ चारशे अठ्ठ्याण्णव ए मध्ये काय म्हणलंय की संभाव्य संभाव्य दुरुपयोगाबद्दल पूर्वीपासून चिंता व्यक्त केलेली आहे. मग त्याचे एक्झाम्पल दिलेले आहे, प्रीती गुप्ता केस, सुशील कुमार शर्मा दोन हजार पाचची केस, अरुणेश कुमार दोन हजार चौदाची केस. दोन हजार चौदा मध्ये तर का सुप्रीम कोर्टने मार्गदर्शक तत्व देखील जाहीर केलेले आहे, ज्यामुळे स्वयंचलित अटक मर्यादित झाली होती, म्हणजे जे की डायरेक्ट अटक व्हायची. आणि मग दोन हजार चौदामध्ये सुप्रीम कोर्टने काही डायरेक्टिव्ह दिलेल्या होत्या, त्यामुळे ते ती अटक जी ॲटो ॲटो ॲटोमॅटिक अटक व्हायची तिला निर्बंध घालण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात दुरुपयोगाचा ठोस पुरावा नाहीये. ठीक आहे, आता इथं जरी ह्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टने म्हणलेलं आहे की या कायद्याचा दुरुपयोग होतोय, पण मोठ्या प्रमाणावर दुरुपयोग झालाय का, तर त्याचा कोणताही ठोस पुरावा नाही. ठीक आहे, दोन हजार बावीस मधील N N C B R बीचा रिपोर्ट जो आहे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा, त्याच्यानुसार अठरा टक्के दोषसिद्धी झालेली आहे. फक्त अठरा टक्के दोषसिद्धी झालेली आहे. हा काही म्हणून हा काही खोट्या प्रकरणांचा पुरावा नाही. तो प्राण्या प्रणालीगत पक्षपात, चौकशीतील त्रुटी, सामाजिक दबाव, घरगुती हिंसाचारातील पुराव्यातील अडचणींमुळे असू शकतो. मग इथं जी काही आर्ग्युमेंट दिलेली आहे सुप्रीम कोर्टने की आता दोन हजार बावीसचा जो रिपोर्ट आहे त्यानुसार फक्त अठरा टक्के लोकांना फायनल जे काही आहे केस म्हणून प्रूव्ह झालेली आहे. ठीक आहे, पण अठरा टक्के जे असताना यामध्ये आपण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या दुर्लक्षित करता कामा नये. म्हणजे यामध्ये सांगितलं की प्रणालीगत पक्षपात, चौकशीतील त्रुटी, सामाजिक दबाव, घरगुती हिंसाचार झालेला आहे, याचे पुरावे कसे दाखल करायचे त्यामध्ये देखील अडचणी आहेत. ठीक आहे, प्रत्यक्ष वास्तव बघा काय आहे, तर एवढ्या केसेस नोंदवल्या आहेत दोन हजार बावीसमध्ये एक लाख चौतीस हजार पाचशे सहा. घरगुती जो काही नॅशनल हेल्थ फॅमिली सर्वे पाच आहे त्यानुसार घरगुती हिंसाचार मोठ्या प्रमाणात नोंदवला जात नाही असं याचं म्हणणं आहे. बघा, म्हणजे केसेस रिपोर्ट होत नाही मोठ्या प्रमाणात. महिला केंद्र हमसफर, वाढत्या प्रकरणांची संख्या जागृती वाढल्यामुळे असू शकते, दुरुपयोगामुळे नाही. प्रत्येक कायद्यात दुरुपयोगाची शक्यता असते, सत्यता केवळ सखोल चौकशीतूनच चौकशीतूनच ठरते. सुप्रीम कोर्ट जे म्हटलंय की याचा दुरुपयोग होतोय किंवा मग मिसयूज होतोय, तर या आर्टिकलमध्ये असं म्हटलंय, ज्या सुप्रीम कोर्टचे ॲडव्होकेट आहे त्यांनी ते आर्टिकल लिहिलेलं आहे, त्यामध्ये असं म्हटलंय की प्रत्येक कायद्यामध्ये दुरुपयोगाची शक्यता असते, पण सत्यता केवळ सखोल चौकशीतूनच ठरवता येते. मग ह्या निर्णयाचा परिणाम काय होऊ शकतो की निवडक स्थितीमुळे घरगुती हिंसाचाराच्या बळी पडलेल्या महिलांची असुरक्षितता वाढते. तर आता हे ही एक जजमेंट जी आलेली आहे त्यामुळे काय होईल की महिलांची असुरक्षितता वाढेल, फौजदारी कायद्याची एकसंधता व सुसंगतेला धोका बसतो. सुशील कुमार वर्मा दोन हजार पाच मधील न्यायालयीन तत्वाला विरोध, दुरुपयोग हा कायदा कमकुवत करण्याचा आधार ठरू शकत नाही. सुप्रीम कोर्ट स्वतःच म्हटलेलं आहे की न्यायालय कायद्याचा दुरुपयोग झालेला आहे म्हणून तो काही दुरुपयोग जो आहे तो कायद्याला कमकुवत करू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टची जी अगोदरची जजमेंट आहे तिलाच कुठेतरी हे कॉन्ट्राडिक्टरी आहे. मग निष्कर्ष काय आहे, सर्व चारशे अठ्ठ्याण्णव अ प्रकरणामध्ये दोन महिन्यांसाठी पोलीस कारवाई स्थगित करून सर्वोच्च न्यायालयाने घरगुती हिंसाचारात बळी पडलेल्या महिलांचे महत्त्वाचे संरक्षण कमी केले असून लैंगिक न्याय, फौजदारी न्यायव्यवस्थेची अखंडता दोन्ही बाधित केलेली आहे. ठीक आहे, असं या ॲडव्होकेटचं म्हणणं आहे. बघा, आता यामध्ये जे काही सगळेच कंटेंट आहे ते तुम्ही डायरेक्टली एकाच प्रश्नात लिहू शकता का नाही, तर वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये तुम्ही बघा जी एस वनमध्ये याचा कंटेंट लिहू शकतात, जी एस टूमध्ये याचा कंटेंट लिहू शकतात, अगदी जी एस फोरमध्ये देखील याचा कंटेंट तुम्ही लिहू शकता. पुढचं आर्टिकल बघूया आपण, reviving civic engagement in health governance. प्रश्न कुठे येईल तुम्हाला तर जी एस टूमध्ये येईल. बघा, आरोग्य शिक्षण यासारख्या ज्या काही स्कीम आहे त्यामध्ये येईल, प्लस दुबळ्या घटकांशी रिलेटेड ज्या स्कीम आहे तिथं येईल.
आरोग्य प्रशासनात नागरी सहभाग. मग तमिळनाडूची ही स्कीम आहे बघा, मक्कलाई थेती मरुत्वम आणि कर्नाटकाची गृह आरोग्य योजना. या योजनेमधनं काय होतंय की गैरसंक्रमण रोग, ठीक आहे, नॉन कम्युनिकेबल डिसिजेसमध्ये रो असलेल्या लोकांसाठी घरपोच आरोग्य सेवा पुरवली जाते. डायरेक्ट घरपोच आरोग्य सेवा पुरवली जाते याच्यामध्ये. इतर अनेक राज्यांमध्येही असे उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमांमुळे आरोग्य सेवा दिल्याबाबतची चांगली प्रगती दिसून येते. तरी नागरिक आरोग्य शासनात विविध स्तरावर कितपत सक्रियपणे पोहोचू शकतात, सहभागी होऊ शकतात व प्रभाव टाकू शकतात हा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्ही डायरेक्टली डोर स्टेप डिलिव्हरी देत आहेत हेल्थ सर्व्हिसेसची, पण त्या सगळ्या मेकॅनिझममध्ये सिविक पार्टिसिपेशन आहे का ते देखील एक प्रश्न आहे असं या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. नागरी सहभागाचा विषय बघा, आरोग्य प्रशासन आता फक्त सरकारपुरते मर्यादित न राहता नागरिक संघटना, व्यावसायिक संघटना, रुग्णालय संघटना आणि कामगार संघटनाचा सहभाग असतो. कुठे? आरोग्य प्रशासनामध्ये. हे प्रशासन औपचारिक आणि अनौपचारिक सामाजिक प्रक्रियेद्वारे चालले जाते, ज्यामध्ये सत्ता आणि प्रभावाच्या गणशक्तीचे परिणाम असतात. सार्वजनिक सहभाग महत्त्वाचा आहे कारण तो आत्मसन्मान वाढवतो. बघा, माझ्यासाठी काहीतरी गव्हर्नमेंट डिसिजन घेते, माझ्यापर्यंत सर्व्हिस डिलिव्हरी आणतंय, पण या सगळ्या मेकॅनिझममध्ये, सगळ्या डिसिजन मेकिंगमध्ये माझा काही रोल आहे का? जर माझं व्ह्यूज गव्हर्नमेंटने कन्सिडर केलेले असते तर त्याने माझा आत्मसन्मान वाढवतो, लोकशाही मूल्य प्रबळीत होतात किंवा मजबूत होतात, कारण माझा विचार केला गेलेला आहे डायरेक्टली, बरोबर. त्यामुळे लोकांना त्यांच्या आरोग्य आणि आरोग्य सेवावर निर्णय घ्यायला मदत होते. सर्वसमावेशक सहभागामुळे बघा, जे काही इन्क्लुजन आहे, इन्क्लुझिव्ह डिसिजन मेकिंग प्रोसेस आहे प्रोसेस आहे का, त्यामुळे काय होणार आहे तर रिस्पॉन्सिबिलिटी वाढणारे, उत्तरदायित्व वाढते, प्रतिष्ठित वर्गाचे वर्चस्व आव्हान तयार होते आणि भ्रष्टाचार कमी होतो. जे काही एस्टॅब्लिशमेंट आहे, पूर्वीपासून ज्यांच्याकडे अथॉरिटी आहे त्यांच्या वर्चस्वाला कुठेतरी धक्का लागतो आणि हेच झालं पाहिजे लोकशाहीमध्ये, बरोबर. लोकशाही म्हणजे काय तर सामान्यांचं शासन असतं, तिथं उत्तरदायित्व महत्त्वाचं असतं, ठीक आहे. भ्रष्टाचार कमी झालेला पाहिजे आणि आपण ज्याला म्हणू की गुड गव्हर्नन्स या गोष्टींना तिथे प्रमोशन भेटलं पाहिजे. समुदायांचा सहभाग आरोग्य कर्मचाऱ्यांसोबत सहकार्य वाढवतो, सेवा स्वीकारण्यात मदत करतो, चांगले परिणाम आरोग्य परिणाम साधतो. बघा, ज्यावेळेस कोविडची लस आली होती बघा, बरेच लोक काय घ्यायचे की ज्यावेळेस लोक जायचे तिथपर्यंत, त्या वस्तीपर्यंत जायचे की लोक पळून जायचे, तिथून लस घ्यायचे नाही. त्यांना असं वाटायचं की याच्यातनं काहीतरी दुष्परिणाम होतील, बरोबर. आणि त्यांना जर आपण व्यवस्थित आता त्याच्या आधीच मेसेज पोहोचवला असता की हे तुमच्यासाठी आहे, त्यांची त्यांचे व्ह्यूज आपण कन्सिडर केले असते तर तसं झालं नसतं. म्हणून काय की समुदायांचा सहभाग आरोग्य कर्मचाऱ्यांसोबत सहकार्य वाढवतो, सेवा स्वीकारण्यास मदत करतो आणि चांगले आरोग्य आरोग्य परिणाम घडवतो. भारतामध्ये सार्वजनिक सहभागी संस्था बघा, दोन हजार पाच मध्ये आपल्याला माहिती की राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य जे मिशन आहे ते आपण इम्प्लिमेंट केलं. त्याद्वारे ग्राम आरोग्य, स्वच्छता आणि पोषण समित्या, रोगी कल्याण समित्या स्थापन करून लोकसंवादाला कायदेशीर रूप दिलं. कधी? दोन हजार पाच मध्ये. या समित्यात विशेषतः महिलांनाही व सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांनाही समाविष्ट करतात व स्थानिक उपक्रमांसाठी निधी उपलब्ध करून देतात. म्हणजे महिलांचं देखील व्ह्यूज कन्सिडर केले जातात, जे काही दुर्लभ घटक आहे सामाजिकदृष्ट्या त्यांचे देखील व्ह्यूज कन्सिडर केले जातात. शहरी भागात आरोग्य महिला आरोग्य समित्या आहेत, वार्ड समित्या आहेत, स्वयंसेवी संघटनांनाही नेतृत्व केलेल्या समित्या या मुख्य लोकसहभागाचे माध्यम आहेत. तरी अनेक ठिकाणी समित्या अस्तित्वात नाहीत किंवा त्याचे कार्य त्या, त्यांच्या कार्यशु कार्यकुशलतेमध्ये अनेक अडचणी आहेत, जसे की अस्पष्ट भूमिका, क्वचितच बैठक, निधीचा वापर न होणे, खराब समन्वयक आणि सामाजिक वर्चस्व. बघा, आता या सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी काय असू शकतात की धोरणकर्ते किंवा आरोग्य सेवा देणारे जे प्रदाते आहेत ते समुदायांना सक्रिय सहभाग म्हणून न पाहता केवळ निष्क्रिय सेवा घेणारे समजतात. की जे लोक ही सेवा घडवतात किंवा जे लोक पॉलिसी मेकर आहेत त्यांना असं वाटतं की ज्या लोकांसाठी आपण हे करतोय त्यांचा सहभाग महत्त्वाचा नाहीये, ते फक्त काय आहे की एंड युजर्स आहे आणि पॅसिव्ह युजर्स आहे. पण तसं न बघता आपण काय केलं पाहिजे की त्यांना डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये घेतलं पाहिजे. कार्यक्षम यश मोजताना गुणात्मक सहभागाऐवजी संख्यात्मक लक्ष्ये महत्त्वाची मानली जातात. बघा, ज्यांच्यासाठी आपण हे सगळं करतो आहे तिथं त्या त्या गोष्टींसाठी क्वालिटी महत्त्वाची मानण्याऐवजी आपण क्वांटिटी महत्त्वाची मानतो. ठीक आहे, गुणात्मक सहभाग, क्वालिटेटिव्ह पार्टिसिपेशन महत्त्वाचं आहे. लाभार्थी हा शब्द नागरिकांना अधिक अधिकारक व सहनिर्माते मानण्याऐवजी केवळ वस्तू म्हणून पाहणारी समस्या असलेली मानसिकता दर्शवतो. तर लाभार्थी हे फक्त एंड युजर्स नाही आहेत, तर ते एक महत्त्वाचा घटक आहे. कशामध्ये? तर या सगळ्या डिसिजन मेकॅनिझममध्ये, डिसिजन प्रोसेसमध्ये समुदाय सहभागावर सहभागावर धोरणांमध्ये भर असला तरी प्रत्यक्ष सहभाग दुर्मिळ आहे. सार्वजनिक सहभागाला विरोध अनेकदा वाढीव कामाचा ताण, जबाबदारीची दबा जबाबदारीचा दबाव, प्रमुख वैद्यकीय पुंजीवादी हितसंबंध आणि समान सहभागाच्या अभावामुळे होतो. बघा, ज्यावेळेस सहभाग वाढेल सामान्य जनतेचा, बरोबर, त्यावेळेस काय होणार आहे की उत्तरदायित्व वाढणार, त्यावेळेस काय होणार आहे की भ्रष्टाचार कमी होणार आहे आरोग्य प्रशासनातला. आणि ज्या लोकांचे हितसंबंध ह्या गोष्टीशी जुडलेले आहे, ज्या लोकांना हे होऊन द्यायचं नाहीये, ते लोक ह्या सहभागाला विरोध करतात. औपचारिक सहभाग नसल्यामुळे नागरिक कधी कधी निवेदन, माध्यमातील आंदोलन, कार्यशील मार्गाचा वापर करून आपले मत मांडतात. दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. आणि मग पुढील वाटचाल काय असू शकते की शासनकर्त्यांनी समुदाय सहभागाला केवळ कार्यक्रमाचे लक्ष पूर्ण करण्याचे साधन न मानणे थांबवले पाहिजे. बघा, प्रोसेस आणि रिझल्ट, रिझल्टपेक्षा प्रोसेस पण महत्वाची आहे. गांधीजींनी हेच म्हटलं होतं की फक्त एंड युजर किंवा एंड रिझल्ट महत्वाचा नाहीये, तर तुम्ही त्या कोणत्या प्रोसेसमधनं तो ती काही जे काही सगळं इम्प्लिमेंट करताय ते देखील महत्वाचं आहे. म्हणून त्या प्रोसेसमध्ये आपण नागरिकांना सहभागी करून घेतलं पाहिजे. लोकांना सन्मानाने व अधिकारक म्हणून पाहिले पाहिजे, फक्त आरोग्य परिणामांसाठी साधन म्हणून नव्हे. सहभागी प्रक्रिया आरोग्य परिणामा इतकीच महत्वाची आहे. ठीक, मग दोन उपाय इथे महत्वाचे आहे. एक काय, समुदाय सशक्तीकरण केलं पाहिजे, एम्पॉवरिंग the communities, आणि सेकंड काय, आरोग्य व्यवस्थापनाला आपण संवेदनशील केलं पाहिजे. समुदाय ज्यावेळेस आपण सशक्त करू, एम्पॉवर करू, त्यावेळेस काय होईल की आरोग्य हक्क, शासन व्यासपीठांविषयी माहिती दिली जाईल. या सगळ्या गोष्टींमार्फत लवकरात लवकर नागरिक जागरूकता वाढवणे, मागासलेल्या घटकां गटांपर्यंत पोहोचणे, नागरिकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेणे हे आवश्यक आहे. आणि आरोग्य व्यवस्थेला संवेदनशील करणं देखील गरजेचं आहे. मग यात निष्कर्ष काय आहे, राज्य येथे आरोग्य सेवा थेट घराघरात पोहोचवत आहेत, तिथे समुदायांना आरोग्य प्रणाली घडवण्यात सक्रिय सहभाग बनवण्यावर समान लक्ष दिले पाहिजे, ज्यामुळे शासन पारदर्शक, जबाबदार आणि न्याय्य होईल. आपण हेच बघितलं. ठीक आहे, तर हे शब्द तुम्ही वापरायचे आहे, ज्यामुळे शासन पारदर्शक होईल, जबाबदार होईल, न्याय्य होईल. ठीक आहे, ट्रान्सपरन्सी वाढेल, रिस्पॉन्सिबिलिटी वाढेल आणि जे काही गव्हर्नन्स आहे ते जस्टिसेबल होईल.
पुढचं आर्टिकल बघा, आपल्याला माहिती आहे की ट्रम्पच्या ज्या आडमुठ्या भूमिका आहे त्या जगामध्ये आता काय सगळी समस्या निर्माण करत आहे त्याबद्दलचे आर्टिकल आहे. तर आर्टिकलचं नाव आहे will the rule based international order survive the Trump presidency. तर तुम्हाला प्रश्न कुठे येईल, जी एस टूमध्ये इंटरनॅशनल रिलेशनमध्ये प्रश्न येऊ शकतो. नियमाधारित आंतरराष्ट्रीय व्यवस्थेचा उगम बघा, ज्याला आपण पॅक्स अमेरिकाना म्हणतो. ठीक आहे, ही एक पॉझिटिव्ह टर्म आहे पॅक्स अमेरिका. आणि जी काही नियमाधारित आंतरराष्ट्रीय व्यवस्था आहे तिची जी लिडरशिप आहे किंवा सुरुवात आहे ती एका दृष्टीने अमेरिकेने केलेली आहे. बघा, दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेने एक उदार जागतिक प्रणालीचे प्रणाली म्हणून स्थापन केली. राजकीय स्थैर्य, आर्थिक पुनरुज्जीवन साध्य करण्याचा उद्देश होता. फॉर एक्झाम्पल की युरोपसाठी आपल्याला माहिती आहे की मार्शल योजना आणली होती. यामध्ये मग प्रमुख संस्था कोणत्या आहेत, डब्ल्यू टी ओ आहे आत्ताची, पहिले गॅट होती याच्या अगोदर. आता आता अजून काय आहे ती इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे, वर्ल्ड बँक आहे. तर ह्या ज्या काही संघटना आहे त्या मेन जी इंटरनॅशनल इकॉनॉमिक ऑर्डर आहे त्याच्या पुरस्कर्त्या ह्या संघटना आहेत. अमेरिकन नेतृत्वाखाली जागतिक एकाधिकार शक्तीचे संतुलन राखण्यासाठी तयार करण्यात आलेल्या ह्या व्यवस्था होत्या. प्रतिस्पर्धी राष्ट्रांचा महत्वाकांक्षा मर्यादित करण्यासाठी नियम टिकवणे अमेरिकेला अगोदर महत्त्वाचे वाटायचे. मग ट्रम्प युगातील आव्हाने काय आहे, तर राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या राजकीय आणि आर्थिक संघर्षामुळे विद्यमान व्यवस्था अस्थिर झालेली आहे. ही व्यवस्था टिकेल की मूलभूत बदल होतील यावर आता सध्या वादविवाद चालू आहे किंवा मग डिस्कशन चालू आहे. मुख्य प्रश्न टिकून राहण्याचा नाही तर आशियातील किंवा उभरत्या अर्थव्यवस्थांवर अमेरिकाच्या दबावाखाली होणारा जो बदल आहे तो आहे. बघा, अमेरिका आता भारताला ब्लॅकमेल करते. पन्नास टक्के जे काही आयात शुल्क आहे ते अमेरिकेने भारतावर लादलेलं आहे किंवा भारतीय मालावर लादलेलं आहे. म्हणजे याला काय म्हणू आपण एक की ब्लॅकमेलिंगचा प्रकार म्हणू. अमेरिकेचा प्रभाव आणि आशियाई विकास. अमेरिकेने काही वेळा जबरदस्तीचे धोरण राबवले. फॉर एक्झाम्पल एकोणीसशे पंचावन्नमध्ये जपानवर स्वैच्छिक निर्बंध लादले. पुढे बघा आणखी काय आहे, तरी अमेरिकेने उभरत्या अर्थव्यवस्थांनाही काही प्रमाणात खुले व लवचिक धोरण राबवले. ठीक आहे, अमेरिकेने डोमेस्टिक जे काही त्यांच्या इंडस्ट्री आहे त्या प्रोटेक्ट केल्या तरी पण खुले आणि लवचिक धोरण राबवले होते. ते कशा प्रकारे बघा, विकसित होत असलेल्या देशांना संयुक्त राष्ट्रां संस्थांमध्ये सामील होण्यासाठी प्रोत्साहन दिले. मानवाधिकार समस्येनंतरही चीनला बघा, चीनमध्ये जे काही ह्युमन राईट इश्यू होता अगोदर किंवा मग आत्ताही, तरी दोन हजार एकमध्ये डब्ल्यू टी ओमध्ये पार्टिसिपेट होण्यासाठी पाठिंबा दिला. जपानला जी सेव्हनमध्ये प्रवेश मिळवून दिला. चीन, भारत, इंडोनेशिया यासारख्या राष्ट्रांना जी ट्वेंटीमध्ये सामील होण्यास मदत केली आणि औद्योगिकरणासाठी U N millennium विकास ध्येयांची सुरुवात केली, जे दोन हजार मध्ये सुरुवात झाली आणि होती आणि दोन हजार पंधरामध्ये त्याची पूर्तता होणार होती. I am एफच्या रचनात्मक समायोजन कर्जामुळे आर्थिक मदत झाली. आपल्याला माहिती आहे की I am F जे बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस व्हायचं पहिले भारतामध्ये झालेलं बघा एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णवच्या काळामध्ये, त्यावेळेस देखील अमेरिकेने I M F I M F through मदत केलेली होती वेगवेगळ्या राष्ट्रांना. अमेरिकेच्या मर्यादा काय माहिती आहे, ही व्यवस्था पूर्णपणे पालन करण्यास भाग पडणारी हुकुमशाही व्यवस्था नाही आहे. ठीक आहे, हे सगळं काही असलं तरी पण फोर्स नाही, फोर्स नाही आहे, या सगळ्या गोष्टींमागे फोर्स नाही आहे. आशियाई जलद देशांची जलद आर्थिक वाढ प्रादेशिक सहकार्य अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान देते. आपल्याला माहिती की काही दिवसापूर्वीच आपण बघा इंडियाने फिलिपिन्ससोबत करार केले, ज्या आणि त्यामध्ये आपण ब्रह्मोस मिसाईल देखील विकणार आहोत फि फिलिपिन्सला. मग या सगळ्या गोष्टी काय करतात, म्हणजे हे सगळं काय आहे तर प्रादेशिक सहकार्य आहे आणि ते अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान देते. अमेरिकेला स्पर्धात्मक व विषय अर्थव्यवस्थेच्या जटिल जागतिक मॅट्रिक्समधून मार्गक्रमण करावे लागणार आहे. अशाही राष्ट्रांच्या स्वायत्तेला दुर्लक्ष केल्यास अमेरिकेच्या उदारतेबाबत चुकीचा समाज निर्माण होऊ शकतो. मग ट्रम्प प्रशासनातील रूपांतरित परिणाम काय आहे? या व्यवस्थेला इतका धोका निर्माण झाला आहे की नवीन जागतिक व्यवस्थे नवीन जागतिक व्यवस्था निर्माण होऊ शकते, जी काही American led international rule order आहे किंवा मग इंटरनॅशनल ऑर्डर आहे, तिला इतका मोठा धोका निर्माण झालेला आहे की अल्टरनेटिव्ह सिस्टीम निर्माण होऊ शकते. मग आपण सध्याचं जे बघतोय ब्रिक्स असेल किंवा मग एस सी ओ असेल, ठीक आहे, जी ट्वेंटीचा रोल असेल, तर ते काय दर्शवते, तर ती एक अल्टरनेटिव्ह सिस्टीम दर्शवते. या बदलामागे मुख्य कारणे काय आहे तर बघा, नाटोच्या वैचारिक आणि आर्थिक स्थैर्याचा भंग, ज्यामुळे युरोपला रशियाचा धोका निर्माण झालेला आहे. ट्रम्पने डायरेक्ट सांगितलं आहे नाटो राष्ट्रांना की तुम्ही तुमचा बजेट वाढवा, नाही तर आम्ही नाटोमधनं बाहेर पडू. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या यांच्या धोरणाशी जवळीक, ज्यामुळे काय होतं की मध्य एशिया येथे डिस्टॅबिलायझेशन निर्माण होतंय. जागतिक पातळीवर व्हिसा आणि सोशल मीडिया धोरणामध्ये बदल, ज्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना होतोय. आपण अमेरिकेमध्ये जे क्रायसिस चाललंय विद्यार्थ्यांचं ते बघतोय आता. मग उदयोन्मुख जी काही नवीन व्यवस्था निर्माण होईल, मग तिचे वैशिष्ट्य काय असू शकतात, तर विस्तृत क्षेत्रीय कराराच्या जागी द्विपक्षीय करार वाढलेले आहेत. आपण बघतोय ते अमेरिका युकेचा करार झालेला आता सध्या काही एक दीड आठवड्यापूर्वीच. त्याच्या अगोदर अमेरि सॉरी अमेरिका आणि युके म्हटलं मी नाही, युके म्हटलं तर तसं नाही, ते इंडिया आणि युके, इंडिया आणि ऑस्ट्रेलिया असेल, इंडिया आणि युएई असेल, तर यांचे द्विपक्षीय करार झालेले आहे. इंडिया आणि युरोपियन युनियनचा जो करार आहे त्याच्यावर सध्या बोलणी चाललेली आहे. ठीक आहे, तर मग जी काही नवीन व्यवस्था निर्माण होणार आहे तिचे वैशिष्ट्य हेच असणार आहे. डब्ल्यू टी ओ नियमांचे उल्लंघन करून आर्थिक निर्बंधाचा अधिक वापर होतोय. तर आपण बघतोय ट्रम्पच्या ज्या पॉलिसीज आहेत, जागतिक स्तरावर आर्थिक अधिक लहान संघर्ष आणि युद्धे वाढत आहेत. तर याचे एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे, येमेन असेल, इस्रायल इराण असेल, इस्रायल पॅलेस्टाईन असेल, इंडिया पाकिस्तान असेल, तर हे सगळे संघर्ष जे ते वाढत आहेत. विवाद निवारणासाठी ड्रोन किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा अधिक वापर होत आहे. सहकार्य आणि मानवी हक्क आंतरराष्ट्रीय मानके वाढवणाऱ्या जागतिक संस्थांची हळूहळू कमतरता येते. मग बघा निष्कर्ष काय आहे, तर पॅक्स अमेरिकन पॅक्स अमेरिकाना पासून फ्लक्स अमेरिकापर्यंतचा जो काही प्रवास आहे तो होतोय. तर पॅक्स अमेरिकाना इथं जो काही वर्ड आहे त्याला पॉझिटिव्ह कोनोटेशन आहे, फ्लक्स अमेरिकानाला निगेटिव्ह कोनोटेशन आहे. फ्लक्स अमेरिकाना म्हणजे काय, ज्या ट्रम्पच्या प्रोटेक्टिव्ह किंवा ज्या पॉलिसी चाललेल्या आहेत, मेक अमेरिका ग्रेट अगेन हे काही त्याचं चाललेलं आहे, तर ते जे आहे ते आहे flux Americana, make America great again वगैरे. ठीक, जुनी उदार आंतरराष्ट्रीय व्यवस्थेची रचना नव्या व्यवस्थेवर परिणाम करेल.
परंतु उदयोन्मुख प्रणाली मूळतः वेगळी असेल. फ्लक्स अमेरिकाना म्हणजे सतत बदलणारी, बघा बदलणारी, तुटलेली आणि कमी निश्चित असलेली जागतिक अर्थव्यवस्था दर्शवते. हे आपल्यासाठी महत्त्वाचं होतं. ठीक आहे, तर हे तुमचं कंटेंट आहे, तुम्हाला जी एस टूमध्ये आणि जी एस वनमध्ये महत्त्वाचं ठरेल आजच्या आर्टिकलमधनं. भेटूया आपण पुढच्या सेशनमध्ये. आज आपण इथेच थांबूया. Thank you.